मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांचा चरित्र कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदावास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, एकदा कर्नाटकातली आठ दहा माणसं श्री महाराजांच्या दर्शनासाठी गोंदवल्यास आली होती. पंधरा दिवस त्यांना ठेवून घेतल्यावर एक दिवस सकाळी लवकर ती मंडळी परत जाण्यास निघाली. म्हणून श्री ब्रह्मचैतन्य महाराज पहाटे उठले आणि त्यांच्यासाठी पिठलं भात करायला त्यांनी सांगितला. इकडे हरिपंत मास्तरांनी श्री महाराजांचं अंथरूण झाडण्यासाठी काढलं. चादर काढून धुण्यास टाकली, गादी झाडून गुंडाळून ठेवली. नंतर सतरंजी काढली, स्वच्छ झाडली, पलंग पुसून काढला. पुन्हा सर्व अंथरुण त्याच्यावर ते घालून त्याच्यावर एक स्वच्छ चादर घालून ठेवली. दरम्यान श्री महाराज आले. हातपाय धुवून रामाच्या पाया पडले आणि सिंहासनावर ते येऊन बसले. जाणाऱ्या मंडळींचं जेवण उरकल्यावर त्या मंडळींनी आपलं सामान गाड्यांमध्ये भरलं आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा निरोप घेण्यासाठी ते लोक आले. त्यावेळेला श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी हरिपंत मास्तरांना सांगितलं की मास्तर, माझ्या गादीखाली मी मघाशी रुपये ठेवले आहेत, तेवढे घेऊन या बरं. याच्यावर मास्तर म्हणाले, महाराज, गादीखाली काही नाही, आत्ता इतक्यात सर्व अंथरूण झाडून मी काढलंय. तेव्हा श्री महाराज त्यांना बोलले, मास्तर, आपली विद्या शाळेतल्या मुलांपुरती खरी आहे, ती सर्व ठिकाणी कशी लागू पडेल? मी सांगतो त्यावर तर्क काढू नये, जा आणि गादीखाली सापडेल ते आणा. हरिपंत मुकाट्याने गेले आणि त्यांनी गादीखाली हात घालून पाहिलं तर तो त्या ठिकाणी चार खण आणि सहा रुपये सापडले. ते चकितच झाले. श्री महाराजांनी प्रत्येक पुरुषाला एक एक रुपये आणि प्रत्येक बाईला एक एक खण देऊन सर्वांना निरोप दिला.
श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी हरिपंत मास्तरांना चालता चालता खूप मोठा उपदेश केला होता. सद्गुरू सांगतात त्यावर तर्क काढू नये हेच खरं, हे हरिपंत मास्तरांना या प्रसंगातून चांगल्या रीतीनं कळालं. शंकरशास्त्री म्हासुर्णेकर यांची श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या ठिकाणी फार निष्ठा होती. म्हासुर्णे गावी रामाचं मंदिर आणि या रामाच्या मंदिराजवळ शंकरशास्त्री म्हासुर्णेकरांचं मठ आहे. काव्य, नाटक इत्यादी शिकलेले शास्त्रीबुवा मोठे भाविक होते, सात्विक वृत्तीचे होते. पुराण सांगण्याची त्यांची शैली अतिशय रसाळ होती आणि ते एक चांगल्यापैकी साधक होते. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं त्यांच्यावर ते फार प्रेम होतं. इतकंच नाही तर श्री महाराजांनी अनुग्रह देण्याचाही अधिकार त्यांना दिला होता. पण ते खऱ्या शिष्यपणानं वागायचे. फार थोड्या लोकांना त्यांनी स्वतः अनुग्रह दिला. त्यांच्याकडे त्यासाठी कोणी आल्यास त्याला ते श्री महाराजांकडे पाठवून देत. एकदा शास्त्रीबुवा स्वस्थ चित्तानं नामस्मरण करीत बसले होते. मनामध्ये सहज श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा विचार आला. विचारावरून विचार वाढत गेला आणि आपल्याला भगवंताच्या मार्गावर घालण्यामध्ये श्री महाराजांनी केलेले डोंगरा एवढे उपकार शास्त्रीबुवांना आठवले आणि शास्त्रीबुवांच्या डोळ्याला महाराजांच्या आठवणीनं अश्रुधारा लागल्या आणि आपण श्री महाराजांची काही स्तुती करावी असं त्यांना अंतःकरणापासून वाटलं. पण त्यांना कविता करण्याची शक्ती नव्हती. या गोष्टीचं त्यांना इतकं वाईट वाटलं की दिवसभर ते अगदी उपवास आणि निराश होऊन राहिले. रात्री नित्याप्रमाणे भजन आणि आरती आटोपून ते झोपले. झोपायच्या अगोदर त्यांनी श्री महाराजांचं ध्यान केलं आणि काही सेवा घडावी अशी अत्यंत काकुळतीनं प्रार्थना केली. पहाटेच्या सुमाराला शास्त्रीबुवांना स्वप्न पडलं. ते स्वप्न असं, श्री महाराज सिंहासनावर ते बसले होते. पितांबर नेसून शास्त्रीबुवा सगळं पूजेचं साहित्य घेऊन आले. त्यांनी श्री महाराजांची यथासांग पूजा केली. नंतर हात जोडून स्तुती करण्यासाठी म्हणून ते समोर उभे राहिले व लगेच एकामागे एक असे सहा श्लोक त्यांच्या तोंडून बाहेर पडले. इतके होते न होते त्यांना जाग आली आणि श्लोक कदाचित विसरून जातील म्हणून शास्त्रीबुवांनी आधी ते सर्व श्लोक लिहून काढले आणि मग आपल्या नित्याच्या व्यवसायाला प्रारंभ केला. पुढे त्यांच्या मनात आलं, या सहा श्लोकांमध्ये आणखी दोन श्लोकांची भर घालून अष्टक बनवलं तर फार उत्तम होईल. म्हणून डोकं खाजून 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 त्यांनी आणखीन दोन नवीन श्लोक तयार केले आणि ते अष्टक पूर्ण केलं. काही दिवसांनी गुरुपौर्णिमा आली.
शास्त्रीबुवा श्री महाराजांच्या दर्शनासाठी गोंदवल्याला गेले आणि झालेली हकीकत सांगून श्लोकाचा कागद त्यांनी श्री महाराजांच्या पायावर ठेवला. श्री महाराजांनी पेन्सिल मागितली आणि शेवटच्या दोन श्लोकांवर काट मारीत म्हणाले, राम देतो तेवढ्यामध्ये समाधान मानायला शिकावं. रामाचं देणंच तेवढं हिताचं असतं. आपलं देहबुद्धीचं लोडणं त्याच्या खाली जोडू नये. या शब्दांचं मर्म फक्त त्या दिवशी शास्त्रीबुवांच्या लक्षात आलं. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रामध्ये असे अनेक मार्मिक प्रसंग आहेत. हे प्रसंग आपल्याला क्रमशः पाहायचे आहेत. आमची सर्वांना विनंती आहे की गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर प्राप्त होतील. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राचे यापूर्वी प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला पुन्हा ऐकायचे असतील तर आपल्या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवर श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट आम्ही तयार केलेली आहे. या प्लेलिस्टची लिंक या चालू व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही दिलेली आहे. ही लिंक ओपन केली की आत्तापर्यंत प्रकाशित झालेले सर्व भाग क्रमाक्रमानं आपल्याला ऐकायला मिळतील. आजचा झालेला श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रकथेतील प्रसंग श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरणावर ते वाहूयात आणि इथेच थांबूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ.
देई मलाई तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मलाई तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.